घाटनांद्रा येथे महाशिवरात्रीला शुक्रवारी रोजी भक्तिपूर्ण वातावरण मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. यावेळी येथील सिद्धेश्वर महादेव मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले.
हर हर महादेव शिवशंभो साम सदाशिव भोलेनाथच्या गजरात महाशिवरात्रीचा सण घाटनांद्रा येथे मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आला. यावेळी येथील बजरंग चौक परिसरात असलेल्या सिद्धेश्वर महादेव मंदिरात सकाळपासून महिला व पुरुष भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. पहाटे पाच वाजेच्या दरम्यान मंदिराचे पुजारी ओंकार स्वामी यांचा मंत्र घोषात महिला भाविकांनी महादेवाच्या पिंडीस पंचामृताने रुद्राभिषेक करण्यात आला. यानंतर स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या महिला बहिणींनी अकरा ते एक वाजेपर्यंत सामूहिक शिवपाठाचे वाचन करून इष्टलिंग व शिवलिंग महारुद्राभिषेक केला व सर्व महिला भाविकांनी मिळून पिंडावर एकशे आठ बेलपत्र वाहिले. त्यानंतर सर्व महिला भाविकांच्या उपस्थितीमध्ये महादेवाची आरती करण्यात आली. यावेळी सर्वांना महाप्रसाद म्हणून लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी भाविकांनी महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊन आपली इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी देवाकडे साकडे देखील घातले. तर महाशिवरात्रीच्या निमित्ताने सिद्धेश्वर महादेव मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली, त्यामुळे महादेवाचे मंदिर उजळून निघाले. तर महाशिवरात्रीनिमित्त दिवसभर धार्मिक कार्यक्रम सुरू होते. यामुळे गावामध्ये धार्मिक वातावरण निर्माण झाल्याचे बघायला मिळाले. Ram Joshi, A I N news, Ghatnandra.